हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. बोला ताई.
मला नंबर दिला होता मॅडमांनी नंबर दिला होता अनुभव शेअर करण्यासाठी.
हां.
मग तुम्हाला आता सांगितलं तर चालेल?
हां, बोला ना. हो, हो, आता वेळच आहे आपली रोज रात्री 9 ते 10.
9 ते 10 आहे काय?
हां.
बरं बरं.
हां.
ते स्वामींचं म्हणजे
कुठून बोलता काय सांगायचंय?
हां, मी कसबे डिग्रजवरून बोलते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
नाव अमृता अभिजित कदम.
हां, अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि माझं माहेर कराड साईडचं आहे, येळगाव म्हणून.
हां.
मग स्वामींच्या सेवेत माझं कसं झालं, आमची आई स्वामींचं म्हणजे करत होती, ती केंद्रात वगैरे जायची, काय सेवा देतील ते, म्हणजे तिला वाचता वगैरे येत नाही, पण तिनं जप ते चालू ठेवलेला.
हां. अच्छा, अच्छा. हां. हो का? अच्छा. हां, हां, हां.
हां, मग अचानक घराचं म्हणजे लागूनच घर नसतात का, पहिल्याचे कसे लागून लागून घर असतात.
हो, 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 हो.
मग ते शेजारी आमच्या चुलत्यांनी घर बांधायला काढल्यानंतर आमचा भाऊ लहान आहे, आम्ही तिघीजण बहिणी आहे.
हां, हां, हां.
मग भाऊ लहान आहे, त्याला टेन्शन आल्यानंतर तो लागला रडायला, आता घरात कसं करायचं, घर कसं बांधायचं.
हां.
मग त्याच्या अगोदर सेवा आईची चालूच होती, एक वर्षभर सेवा चालू होती.
हां.
आणि त्यानंतर मी तिला भेटायला गेल्यानंतर तिने सांगितलं, अगं असं स्वामींचं इथं केंद्रात जातात बायका बरंच असं म्हणजे सेवा वगैरे करतात, जप करतात.
हां, हां, हां. हां, हां. हां.
आणि आपण काय मागितलं तर स्वामींना मनापासून म्हटलं का नाही की माझं एवढं काम होऊ दे, मी तुमची सेवा आपली करेन.
हां, हां, हां.
तिच्याकडून कळालं मला म्हणजे स्वामींचं असं केंद्र वगैरे आहे इथे. मग मला का कुणास ठाऊक असं मनात वाटलं की मनापासून जर आपण केलं, आणि माझे वडील पण नाहीत हो.
हो, हो, हो. आई गं! हां, हां, हां.
हां, मग तिघीजण बहिणी आहे, त्यात मोठ्या बहिणीचे पण मिस्टर वारलेत.
अरे बापरे! हां.
आणि तिला एकच मुलगी आहे आणि तिचे मिस्टर वारले. आणि
ओह!
माझं पण लग्न झाल्यानंतर मला आहेत 2 मुलं आहेत आणि माझ्या धाकट्या बहिणीला 2 मुली 1 मुलगा आहे.
हां, हां. हां, हां, हां.
मग तो एकटाच होता, त्याला आधार असं म्हणजे कुणाचा राहिला नव्हता.
हां, अच्छा. हां.
मग ते असं आम्ही स्वामींना एवढं मनापासून एक वर्ष आम्ही मनापासून सेवा केली स्वामींची.
हां.
आणि मी तर मला म्हणजे असं मनापासून का वाटलं कुणास ठाऊक, म्हणजे माझ्या वडिलांच्या ठिकाणी त्यांना मानून की आम्हाला आता सपोर्ट कुणाचा नाही, तुमच्याच सपोर्ट राहिलाय म्हटलं.
हां. हां, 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 हां.
आणि आमच्यासाठीच आता तुम्ही सगळं करायचं आहे म्हटलं.
बरोबर. हां, हां, हां. आई गं!
मग तिथनं मी सेवा चालू केली, एक वर्ष माझी सेवा चालू होती.
हां. हां, हां, हां.
आणि झालं आमचं घर, अडथळा अजिबात काही अडथळा आला नाही आणि घर झालं आमचं.
अरे वाह! हां.
होय, 11 गुरुवार मी केले, नंतर गुरुचरित्राचं हे केलं, पारायण केलं.
अरे वाह!
आणि काही सुद्धा माझं गुरुवार एवढं झालं, 11 गुरुवार व्यवस्थित सगळं पार पडलं. नंतर 7 दिवसाचं गुरुचरित्र केलं, ते पण पार पडलं.
अरे वाह!
आणि ते करून सुद्धा स्वामींनी मला म्हणजे आता बचत गटातून आम्ही महिला कामं करतोय की नाही, तसं एक फॉर्म भरला होता मी.
हं. हो, हो.
मग मी मनाने असं काही मागितलंच नाही स्वामींना की माझं हे काम होऊ दे म्हणून, म्हणजे असंच मनात माझ्या आलं.
हां. अच्छा. पण तरी स्वामी सेवा केली ना, की स्वामी मेवा देतातच आपल्याला.
हां होय होय होय, खरंच आहे. आणि एवढा मला विश्वास बसला तेव्हापासून.
हां, हां.
आमच्या इथं म्हणजे 2-3 घरं अशी बांधायला काढली आहेत ताई.
अच्छा. हां.
अक्षरशः आता त्यांनी मुंबईला आहेत राहायला, एवढी सर्व्हिसला वगैरे असून त्यांचं एक एक वर्ष घर तसंच म्हणजे राहिले अर्धवट.
हां, हां. अरे बापरे!
पण आमचं घर बांधायला काढलं तसं म्हणजे पत्र्याचं साधे घाले केले, पण मोठं आहे त्याच्या एकट्यापुरतं छान आहे घर.
हो, हो. अच्छा. हां, हां, हां.
आणि मग ते मुंबईवाले सुद्धा आश्चर्य केले आमचे चुलते, म्हटलं आम्ही वर्ष वर्ष 1.5 वर्ष आमची घरं असे म्हणजे अडकून राहिले आणि ह्यांचं हा ते म्हणजे घराला हे घातल्यानंतर पूर्णच घर झालं, पूजा झाली आणि तिथं राहायला सुद्धा गेली.
हां. वाह!
बास म्हटलं होय होय, स्वामींचं केलं कुठं सुद्धा वायाला गेलं नाही.
किती छान ताई. किती
आणि आमच्या आई तर दिवसातून 3-3 वेळा जप करत होती, म्हणजे मला काय दुसरं काही जमत नाही, मी मात्र जप मात्र करीन म्हणजे स्वामींचा.
वाया नाही जात. अय्या!
आणि म्हणजे तिकडे एवढं हे नाही हो, म्हणजे असं कामाचं वगैरे काय नाही. तिची एक म्हस होती तर ते म्हशीचा सुद्धा विचार करायचे नाही की आपल्याला वैरण काढायची आहे किंवा काय करायचंय.
अरे बापरे! हं.
आमुष्याच्या सेवेला ती जायची, पौर्णिमेच्या सेवेला ती जायची, काय पण कार्यक्रम असला की स्वामींचा ती पहिला जायची केंद्रात, आणि अजून पण जाते.
हां. हो का?
होय होय.
अरे वाह!
आणि आता माझा दुसरा अनुभव म्हणजे कसं, ते झाल्यानंतर मला ते गुरुचरित्राचं सांगितलं का, मग मला काही माहिती नव्हतं.
हां.
मी फोटो वगैरे मूर्ती ते आणलं आणि असं माझ्या अचानकच मनात आलं की गुरुचरित्राचं आपण करून बघूया.
हां, हां, हां.
मग त्यात पण मला अनुभव आला होता, असं दिवा म्हणजे कमी जास्त होतंय, म्हणजे मी मोबाईलवर बघितलेलं नाही की म्हणजे अनुभव आला की आपल्या घरी देव आले आहेत असं, म्हणजे प्रचिती काय तर देतात आपल्याला.
हां, हां. हां, हां, हां. हो, हो, हो.
तर माझ्या खरोखर ती दिव्यात म्हणजे बारीक एकदम व्हायचा आणि मोठा व्हायचा.
हं. अय्या! बघा.
हां, अशी मला प्रचिती दिली होती स्वामींनी.
वाह! बघा ताई. त्याचा फोटो व्हिडिओ काढलाय काही?
होय होय. व्हिडिओ काय काढला नाही मी, म्हणजे मला एवढं कळालं नाही हो. आणि त्यात कसं झालं, मी पहाटे 3 वाजता उठून म्हणजे सगळं आवरून पहाटेच वाचायची ना.
हां, हां, हां.
मग ते वाचताना उठून पण चालत नव्हतं, मी मोबाईल घेतला नव्हता. पण मी माझ्या मनानंच असं माझं लक्ष दिव्याकडे गेलं, म्हटलं खरंच म्हणजे माझी सेवा पोचली देवापर्यंत.
हां, हां. पोहोचली. हो, हो.
आणि ह्यातनंच ताई माझा दुसरा अनुभव म्हणजे कसं, ते बचत गटात मी फॉर्म भरला होता, पशुसखी कृषीसखी आता आले बघा त्याचं.
हां. हां, हां, हां.
मग त्याच्यात माझं सिलेक्शन झालं आणि मी तिथं म्हणजे कामाला पण लागलो. आता 1-1.5 वर्ष झालं बघा.
अरे वाह! हे तर फार भारी काम झालं.
होय. म्हणजे मी मागितलं पण नाही स्वामींना, तर मी एका गोष्टीसाठी फक्त हे केलं तर स्वामींनी मला, आणि मुलं पण चांगली टक्केवारी पाडली, सगळं व्यवस्थित झालं बघा.
वाह! किती छान ताई. हे तर किती पोटापाण्याचाच प्रश्न मिटवला.
होय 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 होय, खरं आहे खरं आहे.
ना, किती छान ना ताई.
आणि गुरुचरित्राचं ताई मी फक्त 2 दिवसच मी पारायण चालू केलेलं.
हां.
मी चप्पल वगैरे घालायची नाही. आता गावाला जरी गेले तर मी 7 दिवस एवढं म्हणजे पाळलं होतं चांगलं, सगळं व्यवस्थित केलेलं गुरुचरित्राचं.
हां.
3 दिवसात तिसऱ्या दिवशी मला ते फॉर्मचं कळालं, मी तिसऱ्या दिवशी फॉर्म भरला.
अरे वाह!
वाह!
मग मी पारायण असं म्हणजे मनानच केलं होतं. मी गुरुचरित्राचं म्हणजे माझ्या मनात आलं म्हणून मी फक्त म्हटलं की स्वामी म्हटलं मला वाटतंय, मला असं मनापासून वाटायला लागलं की मी करेन, माझ्याकडून ते होईल आणि तुम्ही करून घ्या असं जर बोललेलं आणि माझी इच्छा आहे म्हणून मी वाचायला लागलो.
हां. हां, हां.
तर मी काही मागितलं नाही, काय नाही, इच्छा आहे म्हणून म्हटलं. तर स्वामींनी मला ते नोकरीचंच दिलं, म्हणजे कायमची चिंता माझी मिटवली.
हां, हां. छान. <chuckles> बघा ना ताई, किती सुंदर अनुभव आहे.
म्हणजे मी बोललो. होय होय, खरंच हे माझ्या आयुष्यातला एवढा मोठा अनुभव आहे, दोन्ही अनुभव मोठा आहे.
खरंच, खरंच सुंदर अनुभव. मी शेअर करते हां ताई.
हो. हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
किती सुंदर अनुभव आलाय तुम्हाला.
होय होय, खरंच छान आहे.
हां, हां. श्री स्वामी.
होय, आणि तुम्हाला फोन करायला मी किती दिवस झालं फोनच तुमचा लागेना किंवा काहीतरी सारख्या अडचणी येत होत्या.
आपलं ना ताई संध्याकाळी रोज 9 ते 10 असतो ना, एक तास असतं आपलं आणि केंद्रे दादांचं 9 ते 12 असतं.
हां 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 हां.
असं टायमिंग आहे.
मग तेच मी आज स्वामींना मनापासून म्हटलं की आज माझं काहीही करून अनुभव माझा शेअर झाला पाहिजे बघा. तर तुम्हाला फोन लागला, रिटर्न तुम्ही मला फोन केला.
<chuckles>
लय मनापासून आज वाटलेलं आणि एवढं माझं काही काम असून माझी नित्यसेवा मात्र चालू आहे रोजची.
अरे वाह! खूप छान, खूप छान.
हो
मी शेअर करते हां ताई.
हो, चालते चालते, करा की शेअर करा.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हं. श्री स्वामी समर्थ.